मी एक दलित समाजातील सर्वसामान्य घरातील कुटुंबातील एक सामाजिक कार्यकर्ता आहे त्याच अनुषंगाने मी सगळ्या गोष्टी सर्व नेत्यांशी भेटणं समाजातील काही प्रश्न अडचणी मांडण्याचा प्रयत्न मी करत असतो त्या अनुषंगाने साहेबांशी पण त्याच गोष्टीवर भेटणं हे आज नाही एक सामाजिक न्याय पासून ते माझे साहेबांचे चांगल्या प्रकारे संबंध आहेत त्यांच्यावर प्रश्न मांडणं समाजातील प्रत्येक माणसांचे हे करणं त्या गोष्टी मी परत वेळेस केलेल्या ते का आज नाही भेटत त्यात असंच एक प्रसंग त्या दिवशी आम्ही भेटणं भेटलो होत त्या भेटण्याचा संदर्भ कदाचित त्यांनी हत्या षडयंत्राचं नाव देऊन त्या भेटण्याचा संदर्भ लावला तर त्या ह्या संदर्भासाठी माझं आणि त्या संदर्भाचा काहीच संबंध नाही षड्यंत्राचा ह्याच्यामध्ये आम्ही फक्त एक दलित म्हणून मला नाव घुसपटत आहे की कोणत्या गोष्टीच्या आधारे मला हे अप्रोच करायचा प्रयत्न करता येतं हे माझ्या अजून लक्षात नाही आलेलं जे पण काही चौकशी असेल त्या चौकशीला मी आज पण सामोरे जायला तयार आहे जशा पद्धतीने गरडचा माझा अर्थार्थी कोणताच संबंध नाही त्याला त्याचे मी मी म्हणतोय त्याला पण चौकशी करा माझी चौकशी करा त्याचा माझा अर्थार्थ संबंध नाही ह्याच्यामध्ये फक्त अमोल हे माझ्या जवळच मित्रांचे नातेवाईक आहे इथं आणि त्यांच्यामार्फत आमची ओळख झाली पण त्यांना गरड भेटला ज्यावेळेस रेस्ट हाऊसला भेटलोत आम्ही त्यावेळेस त्यांनी डायरेक्ट धक्का बसला त्याला गरडला की हा इथं मग वापस त्यांनी पण हे केलं आम्हाला पण आश्चर्य नंतर वाटलं कारण की आम्हाला तोपर्यंत माहीत नव्हता गरड हा कोण आहे म्हणून पण ज्यावेळेस अमोल खुनी सांगितलं की हा गरड हा दारंगे पाटलांच्या घरातला माणूस आहे मग आम्हाला त्यावेळेस धक्का बसला की हा इथं कस काय म्हणून तर आम्ही त्यावेळेसच सावध व्हायला पाहिजे होतं की काहीतरी षडयंत्र चालू आहे धनंजय मुंडे साहेबांच्या विरोधात काहीतरी षडयंत्र चालू आहे पण आम्ही एवढं त्याला लाईटली घेतलं ला। एवढं काही पुढं विषय बोललो नाही तो आणि तिथून आम्ही आमचं निघून आलो होतो त्याच्यानंतर त्यांनी अमोल खुनेला मध्यस्थी टाकून मला भेटण्याचा प्रयत्न केला मला बोलण्याचा प्रयत्न केला माझ्यामार्फत साहेबांकडं जाण्याचा प्रयत्न केला आणि ते काही आम्हाला रेकॉर्डिंग द्यायचं त्याच्या बदल्यात मला पैशाची मागणी केली वारंवार मी प्रत्येक वेळेस त्यांना टाळायचा प्रयत्न केला उडवडीचे उत्तरे दिले प्रत्येक हे केलं के पण ते मला हेच करत नव्हते ते काही त्यांच्याकडं काही जरांगे पाटलांनी कोणासोबत काही बोलल्याचे आहेत की कोणत्या गोष्टीच्या बऱ्याच त्यामध्ये प्रमाणामध्ये आहेत त्या ते मी ऐकल्या नाहीत किंवा मी पुढं काही बोललो पण नाही साहेबांना ह्या विचार कारण मी एक सामान्य कुटुंबातलं आहे आणि ह्या गोष्टी बोलणं साहेबांकडे ते आपल्याला म्हणजे माझ्या तर त्याच्या नाहीत त्या काही गोष्टी तर मग मी काही पुढं बोललोच नाही आम तिथं लविषयी तिथंच थोपिला पण आम्ही काही न केल्यामुळे गरुडने आमच्या सर्वांना ह्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आहे काय कट रचना म्हणजे काय कटरचन म्हणजे त्यांनी एक भेटीचा संदर्भच त्यांनी वेगळं वळण दिलेलं आहे ज्या पद्धतीने त्यांनी बोलायला पाहिजे होत त्या पद्धतीने नाही बोलता कटात म्हणजे भेटीच संदर्भ त्यांनी डायरेक्ट कटामध्ये केले कुठंतरी आपली बातमी कुठंतरी लीक होईल या भीतीने त्यांनी आहे का सर्व आम्हाला दोषी ठरवले काय मागले सर जी पण काही चौकशी असेल नार्को टेस्ट असेल सीबीआय चौकशी असेल तर मी पूर्णपणे माझा मोबाईल आहे त्या पद्धतीने मी पूर्णपणे सामोरे जायला तयार आहे पण मला एक वाटत प्रत्येक वेळी दलितांचा बळी जाऊन देऊ नाही ही एक माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि काल पण मी बाळासाहेब आंबेडकर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना पण भेटून मी त्यांना तेच व्यक्त झालो की ह्याच्यामध्ये माझा कसलाही अर्थार्थी संबंध नाही तरी पण मला एक दलित ह्यामुळे मला ते अडकवण्याचा प्रयत्न करत आहात मी गरडची शंभर टक्के चौकशी झाली पाहिजे गरड हा सगळ्यात मूळ गरडच आहे